तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे वाजलेले 10 आणि सकाळ सकाळ तुम्हाला बघा या आवाळ दिसतंय कसं आहे. हे असं दिसलं की बरं वाटतं, लय बरं वाटतं. पहिल्यापासूनच आमच्या भागात पाऊस कमी आहे. क्वचित एखाद्या वर्षी आम्हाला पाऊस भरपूर पडतो, नाहीतर लय मोजका तोलून मुलूनच पाऊस. त्याच्यामुळं पाण्याविषयी लय आपुलकी, शेतीविषयी लय आपुलकी. हिरवगार निसर्ग बघायला मिळणं म्हणजे लय आमचं मोठं नशीब. तर चला, सकाळ सकाळ गाय आपल्याला आता बांधायचे ते आणि आपल्यासोबत आहे गट्टू. गट्टू गुड बॉय. जे धार काढून तिला तिथं बांधलंय मी, तिला बी कळलं आता आपल्याला सोडायचे. की येड द्यायला लागले लगेच. कुठं न्यावं का तिला? वर तालीवरच न्यायचं का? गाय रात्री बांधल्या होत्या आतमध्ये, आत्ताच बाहेर काढली हिला एवढ्यात. आपली म्हातारी गाय आतमध्ये जाय, तिला बाहेर काढावं लागणार आहे. आकुडक्या गवतात बांधले चिंगीला. आकुडक्या म्हणजे खुरट्या गवतात. खुरटं गवत खायला लय आवडतं. लांब मोठं गवत खायला ह्यांना जमत नाही, नाकाला टोचतं. म्हणजे ही झालं आमचं म्हणणं, नाकाला टोचतं. पण ती काय खात नाही. त्या बारकं गवत बघा किती मन देऊन खाती. तिथं बऱ्यापैकी आहे चरायला. ए, बांधलं का त्याला? का येऊ बांधायला मी? चला. आज वातावरण बघा, सकाळ सकाळ ढगाळ आले सगळीकडं बरं का. मोठं मोठं ढग आले ते आता. बेंद व्हायचं बघा, पाऊस काय अजून झालेला नाही बरं का. त्याच्यामुळं आता नीट दिसायला लागलं बघा. तुरीची खालची पानं पिवळी दिसायला लागली आहे बघा सगळ्या तुरींची. जे पाण्यात आहे ते तेवढ्या बरं का, ज्या पाण्यात नाही ते त्यांचे चांगले आहेत पानं. आता मी फोनवर एक जणासंग बोलत होतो, तवर हिनं पालकाची भाजी आणली. मी दाखवली असते तुम्हाला.
फ्रेश फ्रेश.
ही आपल्या शेतातली भाजी एकदम ताजीतवानी. हिला माती लागलेली आहे. आता हिला चांगली धुवून घ्यायची मस्तपैकी.
पाऊस होतोय ना.
आणि आज गुरुवार आहे, आपला गुरुवार सोडायचा आहे. तर हे भाजीची आपण भाजी करणार आहे आणि मस्तपैकी भाजी होणार आहे. हिच्या हाताला जशी चव आहे, हिला एक वरदान दिलं आहे देवाने.
मग खरंच प्रत्येकाला काहीतरी असतंच.
<laughs> हां, तर आम्ही नशीबवान. प्रत्येकाला काहीतरी वरदान असतं, तसं हिला वरदान आहे. भाज्या फिज्या चांगल्या बनवते. आणि आमचं नशीब मोठं म्हणायचं की आम्हाला हिच्या हातच्या भाज्या खायला मिळते त्या.
असं डोक्यावर हात ठेवलेला भेटला.
कशाचं डोकं?
वरदान वरदान. चांगलं खायला भेटतंय.
हां, म्हणजे आम्ही काहीतरी लय मोठं पुण्य केलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला ह्या आमच्या जीवनात आल्या आणि आम्हाला ह्यांच्या हातच्या भाज्या स्वयंपाक खायला मिळतो आहे. आमची आईसुद्धा अशीच आहे, एक नंबर भाज्या बनवणार, भाकरी बिकरी सगळं चांगलं आहे. तर आजचं वातावरण असं आहे बघा मित्रांनो. आपण भाजी फिजी बनवू, आता जेवण करून घेऊ. दुपारचे आता 12:30 वाजलेले आहे त्या.
आज वातावरण बदललंय, त्यामुळे पाऊस चालू झालाय. वारं घातलंय पावसानं. आभाळ बघा कसं आलंय. पाऊस येरे येरे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. वरची कपडे भिजली, वाळाय घातलेली. आणली का?
भांडी पडत
<laughs>
आता टाकते पसरून.
गट्टू गुड बॉय. गाडी भिजायला लागली, गाडी परत चालू होत नाही. मला तिला लावावं लागेल ना, तर तिच्यावर काहीतरी झाकावं तरी लागेल. आतमध्ये लावलेली बरी. कोण आलंय? कसा म्हणतोय पाऊस? सारखा पाऊस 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 चालू आहे. हा भिजला?
हम्म.
छत्र्या नेल्या नव्हत्या का?
आज मला कशाला वाटा, आम्हाला कशाला वाटतंय आज पाऊस आहे. संध्याकाळी येतो की.
हा तेच की, पण आज लवकरच पाऊस झाला.
दिवस मावळला की पाऊस चालू होतो आणि दिवस संपायच्या आधी. हम्म.
कुठं थांबला होता? भिजला नाही ना?
नाही, पाऊस थांबला तेव्हा.
ते कोणी घेतलं म्हणून बरं आहे, नाहीतर आपल्याला भिजवावंच लागलं असतं.
हा ते पण आहे.
उशीर झाला पण.
गरजायला लागले अजून पाऊस धुधारी येईल असं वाटतंय मला.
हम्म.
आणि थोडं काम आहे रे तुझ्याकडं, सांगतो तुला.
काय? बर.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी निघालो आता गावामध्ये. ही दळणं घेतलं गाडीवर, इथे एक आहे, पाठीमागे एक आहे. दळण दळून येऊ आपण माघारी. आईची तात्यांची बी गाडी घेऊ. आज वातावरण एकदम स्वच्छ आहे, ऊन पडले, बरं वाटायला लागले. कारण किचकिच किचकिच मला नको वाटते. पाऊस पडून असं ऊन पडलं ना एकदम फ्रेश बरं वाटतं एकदम. तर आपण सकाळ सकाळ गाई नेहून बांधल्या चरायला, ती काय दाखवलं नाही तुम्हाला. धारी काढली, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण गावातनं जाऊन माघारी येऊ. काय करते आता?
भाजी करायला लागले ना.
कशाची भाजी करते?
तर तात्या म्हणलं बटाटा कर मला.
बरं, तात्या कुठं गेलं?
काय बनव.
बाहेर गेलं गावात?
गेलं बाहेर.
तिकडच्या शेतात गेलता का ना?
नाही बाया, कवा त्यांना जाणार चिखला पाण्याचं नाही जाऊ दिलं नाही.
बरं, मी दळण टाकलंय, मी येतो गावात ना.
कुठं टाकलंय दळण?
ते आता दळणं नाही ते म्हणून परत देतो म्हणले ते थोड्या वेळाने, तासा दीड तासाने.
बर बर.
काय चालू आहे? दरवाजा फिट त्या दिवशी आपण आणलेला आहे का दरवाजे?
काय नाही हो, ते आणलेलं आहे आपण.
बर.
आणलं दरवाजा मग.
आलतो गावात सकाळ सकाळ दळण घेऊन आलतो, म्हणलं हरीची गाडी घेऊन. ए,
<laughs>
तुझं नाव सांग सगळं, चल. ए, तसं लाजायचं नसतं, बोलायचं असतं. नाव सांग.
नाव सांग चल सगळं. आपल्याला घरी बघायचं संध्याकाळी. नाव
हां, काय उपयोग नाही या पोरीचा, काय उपयोग नाही. नाव सांगत नाही, काय नाही, बोलायला येत नाही हिला.
सांग नाव. येतंय सगळं येतंय, सगळं येतंय तिला.
मुके येतोय.
तिथं लाजती या.
शाळेत जाते का नाही? हा नाही का? बस तशीच घरी हो. मग
तुम्ही म्हणतात कामच करताय नुसतं, मी आलोय.
नाही नाही, तसं काय नाही बाबा, तुझं तुझं काम चालू आहे.
ते आता फोन आलता अर्जंट, बाथरूमचा दरवाजा आहे हा पीव्हीसीचा, बसवा जायचं.
बसा. बस पाय जाणार आहे ना? बर.
नाहीतर म्हणतात कामच चालू आहे हरीचं, मला बोललं नाही.
नाही नाही, कामचं काय नाही, मी आलोय आपलं सरळ तुझ्याकडं. चांगलं आहे तिथे.
काय होतं गैरसमज होतो.
आहे कुणाचा दरवाजे फिरवाजे बसवायचं असलं तर हरीला संपर्क करा.
फर्निचर.
फर्निचर कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या, हरी बरोबर रिप्लाय देईल तुम्हाला.
हा
रिप्लाय देतो सगळ्यांना.
देतो की रिप्लाय.
हां
हा रिप्लाय देतो.
हां.
लाडू आणलं तुम्ही आणि आंबडात जेवाय गेले लग्न.
कुठे गेलते ते?
तुम्ही लग्नाला यायचं म्हणलं होतं तुम्ही.
हां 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 हां.
आणि तुझे पप्पा खोटंच बोललं मला. हा नाही बोललं ना खोटं?
नाही.
मी म्हणलो होतं मला यायचंय, पण तुम्ही मला इथं चाललो आम्ही
हा
का मारते, का मारते पापाला?
इथं पण कुठं तुम्ही खोटं बोलते म्हणून.
खोटं बोलते ते म्हणून होय.
इकडे बघ की डॉक्टर, इकडे बघ, इकडे इकडे काकडे खोटं बोलताय ना पप्पा?
नाही.
<laughs> लाजते ते.
आणि ह्यांना कोंडून टाकू आता गाळ्यातच, ह्यांना बाहेरच निघू देऊ.
कोंडून टाकायचं काय?
हा कोंडून टाकू आता आपण. हो उठ.
वारी आहे इकडे, इथं उभा राहायचं. किती आहे इकडे.
लय इडी पोरगी आहे, लय इडे, लय इडी पोरगी आहे, काय सुद्धा.
इडे होय.
हा.
तर हे असं गाव आहे आपलं. शाळा भरली समोर, अंगणवाडीची शाळा आहे. आणि बरीच लोक आता कमी झाले, ते शेतात गेले बरीच लोक. पुढं आलाय बाळू दबडे आणि किरण भोसले. चला हात करा दोघांनी बी. हा मग बाळू काय चालू आहे?
काय चाललंय काय नाही.
काय नाही बसलोय, म्हणलं दळण घेऊन आलतो, म्हणलं गावात थांबावं जरा.
बरोबर.
काय झालं तुझ्या हाताला? हात गळ्यात घेतला काय?
गाडीवर पडलोय, कामावर नाही पण.
हा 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 हा. घ्या काळजी आता 2-4 महिने. आता क्रॅकच गेलाय, काय झाले?
एवढं असं हे झाले.
सरकलं होतं काय? आता 2-4 महिने त्याला काहीच करायचं नाही आता.
एवढं हाडू.
बसा बसा बसा, निवांत बसा. <laughs> मग बाळू काय केलं राहणार दादा?
राहणार थोडे टमाटे ते कांदा येत, मिरची.
हा बर. कांदा, मिरची, टमाटी.
टमाटे साधे.
मिरची कसली आहे? साधी मिरची आहे.
साधी मिरची आता तोडा चालू होईल.
हां हां हां
अजून तोडलं नाही पण तोडायला चालू होते आता.
हिरवी मिरची आपली तिखट आहे का?
हा ही
आपल्या भागात तिखट लागते मिरची, तिखटच मिरची लागते.
हा तिखटच मिरची आहे.
मिरचीचा फायदा लय आहे,
हा, तिखटच मिरची आहे. चांगली.
चांगला आहे. तर आम्ही आलोय वडापाव खायला आता गणेश जाधव यांच्या दुकानात. ये किरण ये.
या किरण.
आपल्याला वडापाव सांगितलं ते की बाळू दबडे यांनी. तर वडापाव चला घ्या वडापाव. किरण शेट लांब बसलं.
घ्या की किरण.
जागा नाही तिथं.
वडापाव खाऊन आलो गावात ना, आपण दळण घेऊन आलो ज्वारी गव्हाचं. आणि स्वयंपाक झालाय का ग?
होय.
झाला ना,
रोप म्हणलं मोठी व्हायला लागली.
लागणार की आता मोठी मोठी होणार की. ह्याला फक्त आता एकच मेहनत आहे आपल्याला, खुरपण.
खरपण
हां तेवढीच मेहनत करायची फक्त बस.
बसायचं आता पाऊस उघडल्यावर.
हां काम तशी उगवला का कांदा?
कांदा पण चांगला दिसायला लागला. होय.
वा वा वा.
हो का, इथं बघा दिसते.
तरी अजून सगळा उगवायचा आहे कांदा. हे असं बारीक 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 कांदा आपल्याला घरी खायसाठी लागतो ना कांदा.
एकच भूत लावलाय. मिरची अजून का हल नाही.
ही ह्या केळीतलं गवत एक कापून काढायचं का आपल्याला?
हे मोठं ना काढू की.
हां बसवून काढलं का नाही कापून मग काय अडचण नाही. बाकीचं गवत आलं. फ्लॉवर कोबी अजून तरी महिना दोन महिने लागतील ह्याला यायला.
2 महिने
हां 2 महिन्यांनी मग चला जेवण करू थोडं, गायींचं जागा बदलू. ते हे फुटलं का ग ड्रॅगन फ्रूट?
अजून नाही ना, तेच बघाय आली. नाही फुटलं अजून.
नाही अजून आहे, अजून आहे, फुटलेलं नाही. त्याला टाईम लागणार ना फुटायला. आणि एकदा फुटलं की मग ती वाढ चालूच राहते त्याची.
कुत्री कशी नाचते ती रोप मोडायला.
कुत्री नाचते ती. हे कुत्र्याचं माग आहे बघा, हे बघा, ही माग कुत्र्याचं आहे. ही मिरचीवर अशी रोपावर पाय पडला की त्याचा विषय संपला.
ठीक आहे, तुटलं की तिथलं.
ही शेवगा चांगला आला ना का आता?
होय, शेवग चांगला.
हां वा इकडे शेवगा आहे आपलं. हिथं एक आहे, हिथं एक आहे, हिथं एक आहे आणि ह्याच्या भोवताला खाली एक आहे, पाठवानाला लावला आहे. ती जर चांगला आला तर ह्यातली काढून टाकायची, 2 ठेवायची चांगली. तसं आपल्याकडे देशी बी आहे, देशी 2 झाले ते आणि हायब्रिड एक 2 ठेवायची बस
विकत आणण्यापेक्षा आपलं घरीच लावायचं होतं.
घरीच. हां
देशीला फक्त उन्हाळ्यात येते खायला, जानेवारी फेब्रुवारी.
खालच्या तालीतलं पाणी गेलं बघ सगळं, बरं झालं.
गेलं गेलं. हो का, हे उगवायला लागलं वाटाणा.
हळूहळू वापसा होईल ना.
आणि ह्याला रगबाज आहे हो चांग.
वाटाणा कुठला वाटाणा?
हा हो का, हिरवा आहे ही, चांगला आहे त्याच्यात ती.
हिरवा. बरं चला.
तर आता मोठ्या, आता इथनं पुढं मोठ्या होत्या, ह्याला पाणी मिळेल आता.
घरी लावली की अशी मोठ्या होत्या. हा,
इतके दिवस पाणी नव्हतं ना, त्यामुळं एवढे विशेष मोठे झाले नाही त्या. आता इथनं पुढं मोठ्या होत्या.
घरची फळं असली की खायला मिळते ते.
सुगंध कसला येतोय त्या पपईचा?
हा,
असा सुगंध येत नव्हता, म्हणजे ह्याच्या आधी तर कधी आला नाही.
का बरं?
तर हो, मस्त आहे.
कमळ पाडते तेवढं.
कशाचं का? केळीचं.
हा, चांगलं आहे, पाणी भरपूर भेटेल ना.
आता केळी पण इथनं पुढं चांगलं आहे त्याला पाण्यामुळं.
केळी बघा ना, ह्या गडाला कसं भारी दिसते.
हां, ती चांगलं आलंय अगं.
हा,
हे जे कसं असतं, ही बारकी केळ आहे लहान.
लहान साईजची देशी
ते आणि केळीच्या फुलांना मुंग्या लय लागते त्यांना, ह्याच्यात लय मध असतो, मध लय असतो या फुलांमध्ये.
मध असतो लय.
आता ही अशी लहान, ह्याच्यापेक्षा मोठी होणार झालं खायला देणार ती.
केळ बघा ना, मोठी झाली ती
ह्याची पिल्ली फिल्ली आता हे स्वच्छता करून घ्यायची सगळी ह्याची.
केळी. स्वच्छच आहे, पण एक दोन ठोंब आले तसले ह्याच्यात.
दुपारच्या टायमाला आपण गायींना जागा बदलली आणि मला एक समजलं, जिथं जिथं पाणी साठतं का जास्त तिथं तिथं टिटव्याला येते ते बघा. म्हणजे ह्याचा अर्थ टिटव्या पाण्यातल्या किडं खाते त्या बघा, उडाल्या टिटव्या. आणि इथं जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 8 8 टिटव्या तर माझ्या समोरच आहे त्या. इथं पुढं बसल्या त्या दिसत नाही ते आता रानात आहे त्या, ह्या पाण्याच्या पुढं पलीकडल्या बाजूला. एक जीव दुसऱ्या जीवावर जगणार.
काय म्हणता?
शेवगा म्हणलं कसं वाढायला लागला बघ.
शेवगा मस्त आला. आता हे काढून टाकावं लागेल ड्रिप. त्याला संरक्षण दिलं ते ड्रिपचं बंडलचं.
ही फाटा पण हाणायचा आहे का, म्हणजे नाही तर इकडे इकडे दिशी आहे ना आपलं, दिशीच लय झालं आपलं.
हा, देशी आहे, देशी. असू द्या.
पाला तर उपयोगी गेली, आता पाला खुडायचा आणि भाजी करायची.
हा, कवळा कवळा
थोडी वैरण काढू का आपण त्यांना वासराला?
वासराला काढायची. येळ असेल तिथं.
हाय हाय,
लय उंच झालं हो गावात.
गवत उंच झालं, गाय खाय ना त्यांना.
गाई खाईनात आता. त्यांना हिरवं चांगलं रानातलं मिळतंय, हे कसं खाऊ वाटायचं. आबाळवरी भरपूर आलंय. ही मागणं पुरत असं गवात चांगलं फुटलंय.
जड जात आहे का हो कापायला?
जड जाते ना, निबार झाला आता हे.
निबार झालं.
फक्त शेंड शेंड काढून टाकायचं आता सोम्याला. निघतंय का ग? हा काढावं लागेल मग अगं हळू हळू हळू.
मग काय मोठं मोठं तर काढावं लागेल की.
भेंडी मला वाटते जरा दाटच झाली का तुझ्याकडून, कारण की ही अंतर लय झालं, मधली एक एक उपटावी, दोन्हीच्या मधली एक उपटावी, दोन्हीच्या मधली एक उपटावी.
असू द्या असू द्या, काय होत नाही. नकोय. अहो पण आता त्या भेंड्यात तिथं जरी दाटी झाली तर इकडं अंतर किती पोर आले.
पूर्ण नाही. बाप्याचा आवाज इतका रगील झालाय ना, गट्ट्याला ओळखाय सुद्धा ये नाही. गट्ट्या भोकत गेला, मोठ्या माणसासारखा आवाज यायला लागला त्याचा. हा <laughs> ठीक आहे, गट्टू भोकत भोकत गेला तिकडे, पण त्याला कळलं असेल नंतर सुचिताचा आवाज, त्यामुळे ते थांबला परत. ते दोघं बी आले ते.
मी दचकली ना पण इकडे त्याच्या आवाजाने.
मला बी वाटलं कोण आलं, पहिल्यासारखा आवाज राहिला नाही, पहिला आवाज चांगला होता त्याचा.
बापूचा ना
हां काय नाही, या इकडं आल्यावर सांगतो. तुटून निघून ये बघ फक्त गावात काय काय उपटून तुटून निघतंय का?
काय निघलं तर निघलं एखादं. नाही लय नाही धरायचं.
थोडं धरायचं का
नाही हा एक एकच गावात धरायचं, काय होत नाही.
मग जरा थोडं रानाचा वापसा तरी होऊन द्यावा. सुटली का शाळा? गट्टू डबं संपवलं का? किती चपात्या नेत असतो?
दीड एक दीड नेलती आज मी. खाल्ली होती का?
आणि तू किती नेले रे? दोन.
मग एक खाऊन दीड नेलती. खोटं बोलती.
तू किती खाऊन? अर्धे खाऊन दोन नेलते काय? मग एक खाऊन खात जावा का वाळून चाललाय का दोघंच्या दोघं? घरात खायला आहे का नाही असं वाटतंय तुमच्याकडे बघितल्यावर.
तिघ म्हणा की, तिघ म्हणा की.
हा तिघ.
गवत काढताय काय तुम्ही?
हा
आईची गळ कसली भारी आली.
चौथं बी
मिसळायला लागलंय आमच्या.
चिगळ लय मस्त आली, मी वाट बघून.
ए उद्या भाजीला न्यायची या. मी उद्या का काय सुचत नाही ते, काय माहिती कधी नाही.
एवढ्यात एवढ्यात होईल का? होय का? एवढ्यात भाजी होईल?
तेवढंच नाही, माग आहे ना अजून तुमच्या.
होईल का? बर. ही ही का आहे का? ही का लावले काय?
भेंडी आहे, भेंडी आहे.
ही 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 बी लय दाट झाली का?
हा
काय इतकी दाट म्हणल्यावर कसं काय?
तुम्ही मला लागला का हे करायला?
काय जातील जळून काय येते.
बघ की आता काय काय टोकच्या मिरच्या तर विकत आणून रोप लावलंय, 200 रुपयाला ट्रे आणलाय आणि कितीतरी त्या खुरपुड्याने हे करून टाकले.
खरपुडे खाणार की आता मग त्याला काय करायचं?
मग तसं ह्याला बी इग्न आलं काय हो का, पानं बघा ह्याची गेली हो का.
ह्याला इग्न नाही ती भेंडीला, ते काय ते काय नाही परत फुट. ही दिसतो ही चुका आहे बरं का, चुका शिपूची गरगटी भाजी. हा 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 नावच काढणार.
आयुष्यात पहिल्यांदा आला मी लावलेला चुका, आयुष्यात पहिल्यांदा.
होय का? काय येत नव्हता काय?
कधीच मनाने आला पडलेलं बी लावलेला एकदा सुद्धा उगवला नाही.
हां लावलेला नाही आला. बरं ह्या चिगळाचं काय करणार आहे तू? सगळीच काढून टाकणार आहे का?
भाजी करायची भाजी
हां सगळी काढून टाकणार आहे का ठेवणार आहे आपल्याला परत?
खाली राहते थोडीफार.
दुसरं गावात येस तर भाज्या राहिलेलं काय अंगलट नाही ते आहे का नाही?
हा. मग काय भाजी तर होती. आता ते पालकाचं 5-7 मोड पहिलं जुगून आलेलं, त्याची 2 भाज्या झाल्या आपल्या.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे चिगळ्याची भाजी होईल. तो का तिकडे पण मोड आहे ना बघा ना.
कुठं?
मागच्या तुमच्या भाताला, तुमच्या माग.
होय होय, मेथी आली आपल्याला इकडं. ही शेपूची भाजी आली बघा, ही शेपू आणि ही चिगळ, ही भेंडी. हाय एक भाजी होण्यासारखी चिगळ हाय. ए काढा कपडे काढा, चला.
लागा रे कामाला.
कामाला लागा, चला या रानात, इकडं भरपूर काम आहे. ती ती रोपट झाडाखाली ठेवलेली आहे, ती ती लावायचं नाही ते?
नाही लावायची, बाद झाली तेवढी.
बाद झाली.
बाद झाली.
बरं. अर्धा एकर भाजीपाला लावायचं ठरलं होतं, त्याच्यामुळं मी सगळंच्या सगळं भोत टाकलं आणि तुम्हाला सांगतो 6 भावाचं सगळं गुंडाळलं.
6 तुमचं ठरलं असेल, मी 10च ठरवलं होतं भावात.
10?
हा.
आता किती लागले ते, 6 का 7?
आता 7 लागल्या ते.
7.
2 वळी अजून भुईमुगाच्या करावं म्हणलं होतं हिरव्या शेंगा खायला, पण तुम्ही नको म्हणताय.
भुईमुग येत नाही का आपल्या इथं?
आता लसूण कांद्याचं बी लावायला, गाजराचं गोट लावायला त्याला एखादी वेळ लागल. बरोबर 10 भात होत्या ते.
गाजर तर यंदा आपण ज्वारी टाकावं लागतं.
आता नसते. आता बघितलं की मी मागे टाकलेलं कसं झालं?
काय उपयोग नाही, ज्वारी टाकायची ना.
हा, ज्वारी बरोबर. आता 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 हे सीझनच आहे.
तिथनं पुढं टाकायचं. बरं, बोधाला टाकली तर येतील की?
बोधालाच टाकणार आहे.
बोधाला टाकावी आपली, बोधाला टाकावी. ते ज्वारीत का हुडकाय जायचं आणि ते ज्वारी.
नाही नाही, आता
ज्वारी ते बी यंदा फिक्स नाही करायचं का नाही, काढायला माणसं नाही ते मिळत, काय नाही ते, अशी अडचण आहे.
काढायला
मग ती मैना कशी बोधात नाही हिंडती. आडा चल बाहेर, चल तिकडं.
आता ही अशी ताप देणार आहे ती, 4-5 आहे ती.
हा, अजून पिलावळी येणार आहे की.
हा,
दोघी बी येणार आहे, त्या दोघींची पिलं होणार आहे ते. आता गाई चरायला सोडल्या त्या, मी बसलोय शांतपणे इथं. गाय बी शांत चरायला लागले ते. त्या दिवसात ना आज मस्तपैकी वातावरण निर्मळ झालंय. चिखल बी जरा कमी झाला आहे, मग गाय लागल्या तर चरायला, नाहीतर चिखलात जास्त गाय चरत नाही ते. झाडांचं खालचं फटका का हाणलं? फांद्या का मारल्या झाडांच्या? डेरेदार मस्त दिसते ते ना. हा,
वरी गेलेली बरी चांगली.
वर जाते ती का लवकर? इकडं कुत्र्याने कसं माजवले. हडा हड, अय हल हला तिकडा काय तर.
लय ताप देणार आहे ती आता ती.
त्यांना हाकलून लावायचे उगं ते बोधावर नाचते ते.
खाली जमिनीवर लोळलेल्या फांद्या काय उपयोगाचा आहे?
बरं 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 गेलं.
अडचण होती.
ही रामफळाचं पण काढल्या, आता वर जाईल चांगला. हा.
ह्याच्या काढल्या, ह्याचा आंबा आहे इथं, आंबा ठेवायचा आहे म्हणून.
ठेवायचा आहे.
हा.
मग त्या रामफळ मोठा झाला आहे, त्याच्या खाली आंबा येईल का चांगला?
काय येईल की.
बरं.